नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? थंडीचे दिवस चालू झाले की मग मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू असे सर्व प्रकारचे लाडू बनवले जातात, उडदाचे लाडू बनवले जातात. तर त्याचसाठी आपल्याला खारकेची पूड लागते. तर त्यासाठी मी खारकेची पूड बनवणार आहे घरच्या घरी आणि मिक्सरमध्ये मस्त अशी. त्यासाठी करताना कोणती काळजी घ्यायची ते आपण बघायचं आहे. आणि ते मी पांढरी खारीक आणि काळी खारीक दोन प्रकारच्या खारका असतात. हे बघा, अशा पद्धतीने ही पांढरी खारीक आहे आणि काळी खारीक. ह्याला थोडासा गोडवा कमी असतो आणि काळी खारीक आहे त्याला गोडवा जास्त असतो आणि ती जास्त गुणधर्म असतं त्याच्यामध्ये, म्हणून तर मी काळी खारीक इथे वापरलेली आहे. आणि स्त्रियांच्या बऱ्याच आजारांवरती गुणकारी अशी खारीक असते. दुधाबरोबर आपण खाऊ शकतो खारीक आणि खारकेमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे शरीरासाठी फायदेशीर आहे. आणि जास्त गोडवा म्हणजे ज्यांना डायबिटीज वगैरे असते तर त्यांच्यासाठीही खारीक उपयुक्त असते. तर त्यासाठी आता मी ही काळी खारीक घेतलेली आहे दगडाच्या साहाय्याने, म्हणजे खलबत्ता वगैरे आपल्याकडे काय असेल तर ते खाली कापडाची पिशवी वगैरे घ्यायची आणि असं एक एक करून आपण हे काढून घ्यायचं आहे. खारकेचं जे वरचं फूल असतं ते काढून टाकून द्यायचं आहे आणि बी. आणि अशा प्रकारे मी असे दोन तुकडे करून घेत आहे. एक किलो खारीक घेतलेली आहे, इथे मी काळी खारीक घेतलेली आहे. काळी खारीक जास्त चांगली असते पांढऱ्या खारकेपेक्षा, आपण आपल्या सोयी. आणि इथे अशा प्रकारे मी दगडाच्या साहाय्याने हे करून घेत आहे, एक एक खारीक कर तोडून घेत आहे. कारण खारीक आहे ना आपण बघून पण घ्यायचे, कारण एखाद दुसरी खारीक खराब पण असू शकते याच्यामध्ये, म्हणून तर अशा प्रकारे आपण हे खारीक सर्व तोडून घ्यायचे आहे. आणि उन्हात वगैरे वाळवायची गरज नाही. जर जास्तच कडक असेल खारीक जर तुमची तर मग आपण एक ऊन द्यायचं एक आता एक ते दीड तासासाठी चांगलं मस्त कडक उन्हात, म्हणजे त्यामुळे खारीक आहे ती चांगली नरम हो होऊन जाईल. अशा प्रकारे मी हे सर्व खारकेचे फूल आणि जे हे आहे बिया आहेत ते काढून घेते सर्व. आणि मस्त असे नंतर मग आपण ह्याला भाजून घ्यायचे. इथे मी सर्व एक किलो खारकेचं सर्व काढून घेतले, बिया वगैरे सर्व काढून घेतलेत. आता आपण एक जाड तळाची कढई घ्यायचे आणि त्यामध्ये एक दोन चमचे आपण तूप घालायचे. आता मी दोन चमचे घातले, परत एक चमचा घालणार. एक दोन ते तीन चमच्यामध्ये तूप घालायचे, कारण तूप घातल्यामुळे आहे ना खारीक नरम होण्यास मदत होते आणि आपण भाजतोय पण त्याला खारकेला, त्यामुळे न खारीक आपली नरम झाली की मग आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटायला मदत होते. म्हणून तर आपण मंद आचेवरती खारीक चांगलीशी भाजून घ्यायचे. आणि खारीक भाजून झाली की मग अगदी दोन ते तीन मिनटामध्येच आपण, म्हणजे जास्त गरम गरम मिक्सरला लावायची नाही, दोन ते तीन मिनटं थांबायचे. त्यानंतर आपण मिक्सरला आपण बंद चालू बंद चालू करून असं आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची खारीकची पूड. म्हणजे आपण हे खारीक बघू शकता, आता कलर आपला पहिल्यापेक्षा थोडा जास्त असा बदललेला आहे. एक चार ते पाच मिनटं आपण मस्त मंद आचेवर हे बघा, मंद आचेवरती खारीक भाजून झाले, कलर पण चेंज झालेला आहे आणि अशी नरम झालेली आहे बघा, सहज तुटते हाताने माझ्या, म्हणजे आपण असं हे केलं तर तुटली जाते. मग आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायला चांगली अशी म मदत होईल आपल्याला ही खारीक पावडर करायला. आता मी दोन ते तीन मिनटं बाजूला ठेवून देते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे थोडी थोडी करून बंद चालू बंद चालू असं करून घ्यायचे मिक्सरमध्ये. आणि अशा प्रकारे ही खारीक पावडर झालेली आहे मी मिक्सरमध्ये बघा. एकदमच चालू करायचं नाही मिक्सर, बंद चालू बंद चालू असं करून एक एक सेकंदासाठी आपण हे अशी खारीक पावडर करून घ्यायची आहे मिक्सरला. आणि मस्त अशी खारीक पावडर होते. आणि म्हणजे बाहेर घरघंटीमध्ये पण आपण देऊ शकतो, पण घरघंटीमध्ये कसं त्यांना अर्ध खोबरं आणि अर्ध खारीक किंवा खारीक जास्त प्रमाणात लागते असं. तर हे बघा, प पहिली पण खारीक झालेली आहे, दुसरं पण जार मी हे केलेलं आहे मस्त असं. आणि तूप घातल्यामुळे आहे ना खारीक शेल्फ लाईफ आहे ना ती वाढते तूप घातल्यामुळे, आणि आरामशीर महिनाभर ही खारीक बाहेर टिकते खारीक पावडर. यापासून आपण मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, सर्व प्रकारचे आपण लाडूमध्ये आपण हे घालू शकतो. मुलांना दुधामध्ये आपण हे देऊ शकतो खारीक पावडर एक चमचा घालून. मस्त अशी गुणधर्मी अशी आपली खारीक पावडर तयार झालेली आहे घरच्या घरी, एकदम भारी.